मंडळी, जय जवान जय किसान. आजचा व्हिडिओ थोडासा वेगळा असणार आहे. वेगळा नाही तर हा तुमच्या माझ्यासाठी, सर्वांच्यासाठी किंवा आपल्या कुटुंबासाठी फार महत्त्वाचा असणार आहे. सगळ्यांनी मी व्हिडिओ चालू करण्याआधी सांगतो की हा व्हिडिओ शेअर करा. मित्रांनो, काल मी ड्युटीवरती होतो. ड्युटीवरती असताना एक घटना घडली. संध्याकाळी 6:30 6:45च्या दरम्यान आम्हाला फोन आला की अशी अशी गाडी यवतेश्वर घाटातून खाली स्कॉर्पिओ, म्हणजे गणेश खिंड, यवतेश्वरच्या पुढं गणेश खिंड आहे, या खिंडीतून गाडी खाली गेली. आम्ही क्षणाचाही विचार न करता लगेच सातारा तालुका पोलीस प्रशासन आणि मी सध्या होमगार्डमध्ये ड्युटी करतो आहे, आपल्या सर्वांना माहिती आहे. आम्ही वरती गेलो, ज्या घटनास्थळी गेलो. घटनास्थळी गेल्यानंतरनं जे दृश्य बघितलं, तुफानी वारा, तुफानी पाऊस, मुसळधार पाऊस, वारा की उभंच राहता येत नव्हतं, असा पाऊस आणि वारा त्या ठिकाणं सुटलेला होता. आणि ज्या ठिकाणं गाड्या घालायच्या नाहीत किंवा ज्या ग्राउंडमध्ये गाड्या घालायच्या नाही, पोलीस प्रशासनानं ज्या ठिकाणं फार मोठी चर काढलेली की जेणेकरून गाड्या त्या ठिकाणं जाऊ नये किंवा पर्यटक त्या ठिकाणं जाऊ नये. परंतु या कास पठाराकडं जाताना गणेश खिंड लागती, या खिंडीच्या ठिकाणं एक स्कॉर्पिओ गाडी आतमध्ये गेलेली, पर्यटनासाठी फिरायला गेलेली मुलं असतील, एकाच गावातील 7 मुलं, कोरेगाव शेजारील चिमणगाव असं गाव आहे आणि या चिमणगावातील 7 मुलं त्या स्कॉर्पिओमध्ये होती. आणि खरोखर कालचा 1 ऑगस्टचा दिवस आणि एक कर्दन काळाचा दिवस बघितला, कारण आम्ही स्वतः डोळ्यानं होतो. रात्री धो-धो पावसात आम्ही तिथं थांबलेलो होतो. यामध्ये मित्रांनो ती गाडी एक 100 ते 150 फूट खाईमध्ये पडली आणि एका झाडाला थडून राहिलेली होती. आता आम्ही त्या स्पॉटला पोचलो, काही दिसत नव्हतं, संपूर्ण धुकं, कसलंही धुकं, खाली डोकवून जायचं तर एकदम दरी. साईडनं गेलो मित्रांनो, साईडनं गेलो, बाजूला गेल्यानंतरनं जरा तिरकं तिरकं आम्ही एक 300-400 मीटर गेलो. तिथं कळालं की बाबा स्कॉर्पिओ कुठल्या ठिकाणी पडलेली किंवा काय अवस्थेत आहेत. खालना आरडाओरडा ऐकू येत होता. काही लोक गाडीत अडकलेली होती, आरडाओरडा ऐकू येत होता की वाचवा आम्हाला, वरती काढा. तर आम्ही सुरुवातीला रेस्क्यू टीमला कळवलं. रेस्क्यू टीम येस्तोपर्यंत आम्ही सातारा पोलीस प्रशासनानं जी रस्सी आणली होती ती रस्सी खाली टाकली. त्यातील एक जण जो म्हणजे व्यवस्थित होता तो त्या रस्सीच्या साह्यानं आम्ही त्याला वरती घेतला. वरती आल्यानंतरनं आम्हाला हकीकत कळाली. मित्रांनो, हकीकत संपूर्ण कळाल्यानंतरनं रेस्क्यू टीम आली. खऱ्या अर्थानं मी धन्यवाद देतो मित्रांनो रेस्क्यू टीमचं. इतक्या जबरदस्त आणि इतक्या कठीण परिस्थितीमध्ये माझ्या मते बाबा राजे शिवेंद्र बाबा महाराजांच्या एक रेस्क्यू टीम होती आणि दुसरी महाबळेश्वर ट्रेकर्स, त्यांना समजल्यानंतर तेही निम्म्या रात्री त्या ठिकाणी पोचली. परंतु बाबा राजे यांच्या ट्रेकर्सनं इतकं जबरदस्त ती ट्रेकिंग करून किंवा हे रेस्क्यू कार्यवरती लोकांना काढण्याचं काम केलं. साधारणतः टीम 8-9च्या आसपास तिथं आली पोचली असेल. सर्व मग पोलीस प्रशासन असेल किंवा पत्रकार बंधू सगळी लोकं त्या ठिकाणी पोचली. त्याचबरोबर या ज्या गावातील बघा आता एका गावातील 7 मुलं म्हटल्यानंतरनं अख्खं गाव चिमणगाव त्या ठिकाणं लोटून आलेलं होतं. प्रत्येकाला, परंतु उतारणं कुणालाही शक्य नव्हतं. फक्त जे सेफ्टीचं काम असं होतं, रेस्क्यू असेल, दोऱ्या असेल, त्या रेस्क्यूच्या टीमनं खाली उतरून एक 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 जणांना वरती काढण्यात आलं. साधारणतः आम्हाला 2 ते 2:30 वाजेपर्यंत, 2-2:30 वाजेपर्यंत 3 लोकांना आम्ही वरती काढलं, एक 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 करून. जे जास्त इंजुर्ड नव्हतं त्यांना पटकन वरती काढलं. त्यानंतरनं बऱ्यापैकी 4 लोकं खाली राहिली होती. 4 लोकांमध्ये मित्रांनो आरडाओरडा आणि इतकी म्हणजे बेकार कंडिशन, खरोखर जिगर मानलं पाहिजे. या आम्ही महाबळेश्वर ट्रॅकर्स असतील किंवा बाबाराजे यांचे जे स्वयंसेवी ट्रॅकर्स संघटना आहे यांना मी खरोखर धन्यवाद देतो की त्यांचं इतकं जबरदस्त काम. आम्हीही तिथं भर पावसात उभं होतो, सगळं बघत होतो, त्यांना मदत करत होतो. एक म्हणजे मनाला हेलवून टाकणारी घटना समोर आली. मित्रांनो, पुढची गोष्ट सांगतो. तत्पूर्वी का नाही जे आता ट्रॅकिंगसाठी येतात किंवा कासला किंवा ठोसेघर या भागामध्ये फिरायला येतात त्यांना फिरायला येऊ नका. प्रशासनानं सुद्धा काल पत्र टाकलेण्यासाठी तर बंदी 100% घातलेलीच आहे, परंतु पर्यटनाला येत असताना तुम्ही पर्यटनाचा बघा, मी तुम्हाला नेहमी म्हणत असतो निसर्गाच्या विरुद्ध जाऊ नका.
पर्यटन आहे.
निसर्ग दिसायला जेवढा सुंदर आहे तेवढा भयानक आहे. आणि निसर्गानं काल त्या निसर्गाच्या सानिध्यात गेलेल्या किंवा फिरायला गेलेली ही स्कॉर्पिओ दरीत पडलेली होती. 3 लोकं वरती काढली. 3 लोकांच्या नंतरनं बाकीच्या लोकांना रेस्क्यू 100-150 फुटाच्या दरीतून वरती काढता येत नव्हतं. परत जे खालनं करंजे किंवा करून म्हणून काहीतरी गाव आहे, सज्जनगड साईड, आंबवडे साईडनं आम्ही रात्रीच्या साधारणतः रात्रीच्या 2:30च्या पुढं त्या साईडनं गेलो. खालून खालून गेल्यानंतरनं संपूर्ण रेस्क्यू टीम, गाव, ॲम्ब्युलन्सवाले, पोलीस प्रशासन, स्थानिक लोक, स्थानिक सरपंच, पोलीस पाटील सगळ्यांच्या मदतीनं त्या बाजूनं साधारणतः माझ्या मते 3च्या पुढं त्या बाकीच्या लोकांना रेस्क्यू केलं. याच्यामध्ये मित्रांनो काही लोक सिव्हिल हॉस्पिटल या ठिकाणं ॲडमिट केलेत, काही यशवंत हॉस्पिटल या ठिकाणी ॲडमिट केलेले आहेत. याच्यामध्ये एक जण चांगला आहे, 5 जणांना बऱ्यापैकी दुखापत झाल्या आणि दुखापत झालेली आहे आणि जो एक जण आहे तो दगावलेला आहे. मित्रांनो, व्हिडिओ हा कुठल्या पब्लिसिटीसाठी बनवला नाही, तर आम्ही रोजचं डोळ्यानं बघतोय. हे डोळ्यानं तुमच्यासोबत घडून आहे, माझ्यासोबत घडून आहे किंवा इतरांसोबत घडून आहे, यासाठी हा व्हिडिओ एक तळमळ आहे मित्रांनो. अतिशय वाईट कंडिशनमध्ये आम्ही या सर्व गोष्टी बघितलेल्या आहेत. त्या बघितलेल्या गोष्टी सांगणंसुद्धा एवढं भयावह आहे आणि काही गोष्टी सांगण्यासारख्या आहेत त्या मी तुम्हाला मोबाईलच्याद्वारे सांगूसुद्धा शकत नाही. त्यामुळं आपण पावसाळ्याचा दिवस आहेत, तुम्ही घरात बसा. अनेक ठिकाणं दरडी कोसळू लागलेल्या आहेत. पोलीस प्रशासन असेल किंवा जिल्हा अधिकारी कार्यालय, आपत्ती व्यवस्थापन वेळोवेळी तुम्हाला सांगतंय की तुम्ही याच्यामध्ये जाऊ नका, पुरामध्ये जाऊ नका, पाण्यामध्ये जाऊ नका. लोक अंधाधुंद वेगळ्याच धुंदीत आहेत आणि ती त्या गोष्टी करू लागलेली आहेत. त्यामुळं तुम्ही बघा, विचार करा, आता या 6-7 लोकांच्या घरच्यांच्या जीवावरती काय बेतलं असेल, किती जीव त्यांचा टांगणीला लागला असेल, त्यांच्या पश्चात किंवा यानंतरनं या लोकांना काय केलं पाहिजे. तुम्ही आपल्या कुटुंबाचा विचार करा, घर परिवाराचा विचार करा. क्षणिक सुखासाठी किंवा आनंदासाठी तुम्ही कोणत्याही टोकाला जाऊ नका. ज्या ठिकाणं सांगितलेलं आहे शासनानं जाऊ नका, त्या ठिकाणं तुम्ही जाऊ नका. आज त्या ठिकाणं एक चर काढलेला आहे, पोलीस प्रशासनानं चर काढलेला आडवा, तरी त्यातून गाड्या पलीकडं घेऊन जाऊन लोक निसर्गाचा आनंद घेत आहे. अरे आपण सातारा भागातलं पर्यटनासाठी बाहेर जाण्याची बी गरज नाही. सातारा हा संपूर्ण सुजलाम सुफलाम आणि सुंदर आहे. तर मित्रांनो, आपण घरातनं बाहेर पडू नका, एवढंच या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. परत एकदा मी या सर्व ट्रॅकर किंवा रेस्क्यू टीमची ना मनापासून धन्यवाद देतो, कारण यांना केलेलं कार्य अतुलनीय आहे. तिथं आम्हाला ज्या ठिकाणी उभं राहणं शक्य नव्हतं मित्रांनो, त्या ठिकाणी ती रेस्क्यूवाली खाली जाऊन एका कॅज्युअल्टीला, म्हणजे ज्यांना अपघात झालेला आहे त्यांना एक एक व्यक्तीला वरती आणत होतं. ही त्यांचं साहस आणि धैर्य बघून मी खरोखर त्यांना एक सलाम करतो. पण मित्रांनो, तुम्ही जाताय, अनेक जण आता नदीत पडतात, धबधब्यात पडतात किंवा खाईमध्ये पडतात, परंतु तुमच्यामुळं अनेक लोकांचं जीव टांगणीला लागतात. रेस्क्यू करणाऱ्याला सुद्धा आई वडील किंवा घरची लोकं आहेत, मुलं बाळे प्रपंच आहे, ती बी जीव धोक्यात घालून तुमचं रेस्क्यू करतात. <clears throat> आज ही गाडी पडली तर अख्खा गाव हळहळला होता. अख्खा गाव त्या ठिकाणं चिमणगावचं संपूर्ण जवळजवळ 10, 15, 20 गाड्या त्या ठिकाणं आल्या होत्या. मित्रांनो, प्रत्येकजण हळहळला होता आणि खरोखर अशी घटना परत कधी घडू नये.
सुदैवानं बाकीच्यांना काही झालेलं नाही, परंतु एक जण दगावलेला आहे. त्याच्या घरी फार मी त्याला श्रद्धांजली वाहतो आणि त्याच्या घरच्या लोकांना अतिशय दुःखाचा डोंगर कोसळलेला असेल. तर या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला एवढंच सांगायचं आहे, तळमळ आहे, हा वेगळा व्हिडिओ आहे. हा व्हिडिओ आपण जास्तीत जास्त शेअर करा. एक प्रशासनातर्फे सुद्धा मी आता एक होमगार्ड म्हणून काम करतोय, परंतु मी ज्या ठिकाणं जाईन मित्रांनो, इमानदारीनं आपण काम करण्याचं काम करत असतो आणि लोकांना यातून काहीतरी मिळावं म्हणून हा मी व्हिडिओ बनवत आहे. आपण सर्वांनी सहकार्य करा की आता पर्यटनाला तर बंदी घातलेली आहे, पावसाळ्यात बाहेर पडू नका, दरडी पडतायत, मोठमोठ्या ठिकाणं पाण्याचा अंदाज येत नाही, अनेक ठिकाणं पुलांना होल पडणे किंवा दरडी कोसळणे किंवा भूस्खलन होणे किंवा इर्शाळवाडीसारखी दुर्घटना होणे अशा घटना घडू लागलेल्या आहेत. त्यामुळं आपण मित्रांनो बाहेर पडू नका. मी तुम्हाला हात जोडून एक तुमच्या लहान भावासारखं विनंती करतो, कारण आम्ही भोगलेलं आहे आणि डोळ्यानं बघितलेलं आहे. ही मी तुम्हाला कालची घटना सांगितली. आपण सर्वांना मी हात जोडून परत एकदा विनंती करतो, घरातून बाहेर पडू नका. पर्यटन, आनंद तुम्ही कुठेही घेऊ शकता, आनंद मानण्यात असतो. परमेश्वराच्या नामस्मरणात तुम्ही तल्लीन राहा किंवा भजन करा, अभंग गा. अनेक ठिकाणी गोष्टीत आनंद आहे मित्रांनो. अशा गोष्टींमध्ये आनंद नाही ज्या तुम्ही निसर्गाच्या विरुद्ध जाऊन करताय आणि त्या तुम्हाला भोगायला लागणार. त्यामध्ये मित्रांनो पुढचा जो तपास आहे तो सातारा पोलीस करत आहे. स्कॉर्पिओ कशी पडली किंवा काय हे तपासामध्ये सिद्ध होईल किंवा ज्या व्यक्ती व्यवस्थित सुखरूप बाहेर पडले त्यांच्या तोंडून आपल्याला समजेल. ही तोही आपण घटना कशी घडली किंवा काय तो व्हिडिओच्या माध्यमातून मी तुमच्यापर्यंत पोचवीन. थांबतो. जय जवान जय किसान. व्हिडिओ शेअर करा, हा व्हिडिओ सर्व समाजाच्या भल्यासाठी आहे. थांबतो. जय जवान जय किसान.